करंजाळी महाविद्यालयामध्ये मिनी पोलीस भरतीचे आयोजन. महंत जमनादास महाराज कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय करंजाळी व गोकुल झिरवाळ मित्रमंडळ यांच्या मार्फत पेठ तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी मिनी पोलीस भरतीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना पोलीस भरती प्रक्रिया कशी असते हे समजण्यासाठी तसेच त्यांना लेखी परीक्षा तसेच मैदानी परीक्षा किती गुण मिळतात आणि किती क्षमता त्यांच्यामध्ये आहे हे समजण्यासाठी या मिनी भरतीचे आयोजन करण्यात आले होते. या मिनी भरतीचे मार्गदर्शन करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर UP. Shinde, Nashik विभागाचे सचिव संतोष जाधव, उपसचिव ज्ञानेश्वर गडाख, अश्वमेध करिअर अकॅडमीचे प्राध्यापक मनीष बोरस्ते, विक्रम पोटे, प्राध्यापक सुनील धोंडगे, नामदेव काकड आदी उपस्थित होते. या आयोजनाची जबाबदारी डॉक्टर दीपक जुंद्रे, प्राध्यापक गौरव कोहंकिरे, चंदन वाघ, काशीनाथ चौधरी, नंदकिशोर गवळी यांच्यावर देण्यात आली होती. या मिनी भरतीमध्ये एकूण 88 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यातील पहिले 10 मुले आणि 10 मुली यांना प्रोत्साहनपर टी शर्ट देण्यात आले. यातील मुला मुलींना 3 महिने मैदानी परीक्षा व लेखी परीक्षा यांचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी गौरव कोहंकिरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.